नमस्कार मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी समोर येत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संदर्भात अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे योजनेचे फक्त चार हप्ते मिळणार एक नोव्हेंबर नंतर योजना बंद काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही टोटल मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया तर बघा राज्य सरकारने सादर केलेल्या आर्थिक पाहणी अहवालातून दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये दिशाभूल करण्यात आली आहे दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र सहाव्या स्थानी असल्याचे नमूद करण्यात आले आहे मात्र प्रत्यक्षामध्ये केंद्र सरकारच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये अकराव्या स्थानी आहे दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र मागे जाणे याचा अर्थ राज्याची अर्थव्यवस्था ढासळलेली आहे राज्याचा विकास दर जवळपास शून्य आहे अशी टीका चव्हाण यांनी केली मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी वर्षाकाठी चाळीस हजार कोटी रुपयांची गरज असताना केवळ दहा हजार कोटी रुपयांची तरतूद केली याचा अर्थ तीन चार महिन्यांसाठीच तात्पुरती योजना असल्याची टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत केली निवडणुकीनंतर या योजनेचे काय होईल ते ठाऊक नाही राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना वर्षाला एक लाख रुपये देऊ असेही त्यांनी जाहीर केले